भरून का ए शेवली घे.
पकड पकड,
ए पडली ना.
चढून नको देऊ.
खतरो का खिलाडी या.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आज पुन्हा चाललो आहे जंगलामध्ये खेकडे पकडायला. आज सकाळपासून पाऊस चालू होता आणि आपण चालू खेकडे आणायला. बघू आपल्याला किती खेकडे भेटतात तर. आणि आज आपल्याबरोबर भरपूर मंडळी आहे, तुम्हाला दाखवतो कुठं. बघा, रमेश आहे, नित्यानंद आहे आणि आर्यन आहे. मित्रांनो बघा, ही आमची मंडळी आहे. बघू आपल्याला अजून दोन तीन किलोमीटर आपल्याला जंगलात आतमध्ये जायला लागेल, तेव्हा आपल्याला खेकडे सापडतील. आपले जवळचे खेकडे पकडीत नाही आपण.
हम्म, हे बघा किती मोठा खेकडा पिल्लवाला, पिल्ल सोडायसाठी बाहेर निघालाय. मला फोटो घ्यायला लागेल एखाद्याचा.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवली ती तेव्हा एकदम छोटी होती. हे बघा आलवं किती भाजलेत. हे बघा बघा हा पूर्ण फाटा कसा लवून पडला, आलवं एवढी भाजलेत. हे बघा पूर्ण जमीनला टेकलाय.
ते बरोबर पंधरा सोळा तारखेपर्यंत ती होत्यांच्या मध्ये.
हां, हे बघा मित्रांनो किती आलवं पिकले भाजलेत.
धबधबा धबधबा बघा.
धबधबा मित्रांनो बघा, आपण पुन्हा एकदा धबधब्यावर आलोय. बघा धबधब्याला किती पाणी आहे. आणि बघा भरपूर आपण खेकडे पकडले, कारण पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला काय शूट करता आलं नाही. पण आता आपण केलीचं पान घेतलंय. अरे नका मित्रांनो, आर्यनने खेकडा पकडलाय मस्त. भरपूर आपण खेकडे पकडलेत, पण जास्त शूट करायला भेटलं नाही आपल्याला. हे बघा, हे बघा तिथे किती पकडतात, भरपूर खेकडे निघलेत. त्याला म्हणतात चढणीचे खेकडे. हे बघा मित्रांनो, चढणीचे खेकडे कसे पकडायला लावले. मोबाईलवरती केलीचं पान धरून ना व्हिडिओ शूट करायला लावला मित्रांनो. भरपूर पाऊस आलेला, त्याला काय व्हिडिओ शूट करायला भेटला नाही. बघा
गेले नाही
हा इकडे आहे बघा पाण्यामध्ये कसे खेकडे.
फर्स्ट टाइम खूप भेटलाय. हा खूप नको
काय हे दाखव खुबा. हो मित्रांनो, एक खुबा सुद्धा सापडला आपल्याला. बघा
बघू बरं काय आहे.
रमेश तिकडे पकडायला लागलाय, आर्यन हा इथे पकडतोय खेकडा, आणि नितेश हा इथे गेला खेकडा पकडायला. हे बघा छोटा खेकडा नितेशने घ्यायला लावलाय. हे बघा इथे दोन आहेत, हा एक आहे इथे खेकडा. हे बघा नितेशने घेतला आहे मस्त. हा तो छोटा पण घे. हा चावला असता आता. हा एक आहे.
मस्त आलाय का?
मस्त एकदम पानांची याच्यान भारी
नाही पण जरा झालंय ट्रेनिंग, दोन वर्ष झालं ट्रेनिंग चालू आहे.
ट्रेनिंग चालू आहे ना. चला आता वरती वरती जाऊ आपण.
आंगडा आहे ना ते टाकायची.
चला पटापट चढा. होतं बघ समोर तुमचे, हा बघ इथं.
अरे नाही
हा तर बघ,
नाही वाटतं. हो अबे याच्यात पण आहे. अरे मोठा आहे.
नाही,
हा बघ.
त्याच्यात या इथे
अरे
हा बघ इथं. हा तर बघ, पकड पकड पकड.
तिकडे वरती मोठा सफेदवाला. अरे तो बघ, तो बघ, तिथे बघ.
अरे भेटतो का नाही का गेलात?
गेला इथं काय
पांगडाला धरून का ना.
या इथं एवढा मोठा
अरे बेलकडा नको, बेलकडा त्याला नको, नको सोडून दे.
जर नाही झालेत बहुतेक आपले. हे बघ कसं धुकावरती पहिला
<laughs>
धुका नाही, आग तर खाली धुकं
सावकाश नाही गडम गडम व्हायचा.
हे बघ तिकडं कसं महादेव पुढं महादेव.
हम्म ते तिकडे बसलं.
हा
मित्रांनो हा एक इथे आहे, हा एक, हा बघा इथे, हा इथे.
हा. नंगीला त्याला त्या गेला त्या गेला
त्या दिवशी पानशेला ना मी दोघा जण होतो याच्यान.
जाऊ पण ते पकडा खाली.
तेव्हा
मासा तरी चढतोय.
धर नित्यानंद. इथं बघता इथं काय. हो मित्रांनो बघा एक जास्त खाली नको येतो. हा रम्या यो घ्या का तुला जायचं का? धर.
आंगडाला तिकडा
ए घ्या सांगडा. हा घ्या दे.
पकडला का?
हो.
दाखव. ए बघा मित्रांनो.
हे बघ, इथे खाली पण एक घेऊ का?
हां हां काय भेटतं का नाही रम्या? हा, रमेशनी पकडला तिकडे खेकडा मस्त.
या बाई, इथं पण आहे पण कलर चेंज देतो.
धर. ते बघ, ते बघ, तिथे रिंगात असतो बघ.
येणे का घेता?
ते बघ. गेला मोठा होता ना.
चला वरती चला. हा हा सकडा चननला इकडे एक दिसलाय.
बोरा भेटतो, बोरा.
हे बघा. भेटला. हा बघा मस्त चांगल्या साईजचा खेकडा. उतरताना सावकाश उतरा म्हणजे झाला, बाकी काय नाही. हे बघ याच्या खाली आहे बघ, याच्या खाली पदे दगडाच्या खाली आहे बघ. ये हा ते दगडाखाली आहे बघ. हा ते बघ
एक तर चेमला.
एक चमला आहे बघ, एक अटकला दगडाखाली. टाक पिशवी. आहे बघ होत्या खाली. हा त्या
घाबरा.
<laughs> सावकाश सावकाश.
मग अठरा कुठे गेला?
काटर तिकडून उतरलाय.
अरे तिकडे नको जाऊ,
धर ते धर.
जागे तसाच उतरते बघ पाणी तिकडे बघ. जा तुम्ही दोघं पण जाते कोणाचा
तिकडे सरकवतोय.
नाही अजून एवढं.
त्यांना जर इथून काढ धरतो इथून. नाही तिथे खाली असतेस त्यालाच तरी या घेता पिशवी तिकडं धर मस्त काढ तिथून तू व्हिडिओ आता
ते पान पिशवी आण. ते बघ मोठं आठशे पंधरा पाहिजे ते बघ.
दणक्यात निघाल ना आता.
ते पान आहे ना
पान टाक ना कसं तुझं किती तर पान पान करतो.
इकडे ना.
या पकड पिशवी पकड रमेश, ही पिशवी पकडतो पटकन.
काय?
झाला का तुझा?
धर. ए ने ये गेला.
एवढी मोठी मोठी कशाला एवढी घेता? नुसतं फांगडीत घ्यायचा ना तुम्ही त्याचं. हे घे,
हे आता चल,
हे पकड जरा तिथं.
आता बोलल ना हांगा.
धर.
मग अशी काली काली रमेश घ्यायची, काली खसरी घ्यायच्या.
चालू चालू.
हे घ्याल ना ते सफेद ढोंगारी नको घेऊ, ते खायला मजा नाही आहे. हो
धर. धर. तो ये वरती.
इकडे जातो.
हम्म. धर.
घेताना असं पकडीच घ्या आता. हा पकडीच घ्या चालेल.
पकडी.
चिंबोऱ्या चिंबोऱ्या घ्या.
गोऱ्या.
ते खालतीच
कुठे गेली नवी लपली तिकडे.
तिथे आपली थोडी वाट बघणार आहे. थोडासा व्हिडिओ घ्या सगळ्यांचा.
काय
हा
हो, असंच फार पाहिजे.
जिवंत आहे त्या दाखव त्या किती मोठा आहे.
हो ना, बघ असं फार पाहिजे मस्त.
दाखव.
तेव्हा चिंबोरी किती मोठी आहे. ते बरं खाली पण बघ,
हे बघ, हो हो होतो एक.
एक चिंबोरी एक आतमध्ये गेली.
ते घे.
अरे त्याच्यात बघ किती आहेत, तीन आहेत,
हो ते दाखव रे, ती पण दाखव. त्यांकी त्यांकी काय काय तिकडे
तीन पाल्यात होत.
आला सांगते.
कुठे गेले? काडी काढायला लागेल. पाला ना होडं होते. कालीच आहेत ती. हो चांगला होते.
हा
तिकडे
धर.
तसं नको ना, फांगडे नको तोडू.
सांगड तोडू नको त्याची.
ते मग त्या उलटा टांग होतो. त्याला खाली नाही दिसते.
खाली आणतो
कुठे रे? तिथे होतं ना,
बारका धर काट
तिथे तुझं तुमचा झाला बघ. इथे इकडे किती आहे बघ. आपलं काय
जर रमेश बारका.
ती बघ इथे इथे. अशी खराब बरी ना,
हा बारकीच बरी. मी असं मोठी जास्त घेत नाही, म्हणजे नॉर्मल थोडीच घेतो.
वाटली काय झाली पाहिजे.
नाही वाटापुरतीच मी मोठे घेतो का आपण.
हा मग ये इकडे ये इकडे झालं.
हा आला बारकी मोठा. ये बघ बघ त्याच्या खाली तिथं
हम्म.
फडका पडून आला
त्याचा घेतला का खाणा? बोरीच झाली इथे.
बरोबर आंगड्यांचा तिकडं
अरे इकडे बरी ती लपली अख्खी.
लपकन ना ते त्यांना माहित आहे अकरा मसाला.
नित्यानंद, नित्यानंद दाखव. हे का नित्यानंदच्या हातामध्ये फांगडा आणि खेकडा.
कुठे
हम्म
बघ,
हे बघ किती मोठा हा रेनी लावलाय पकडाय. बघ दणक्यात.
फांगडा गेला का? तिथं खाली पण किती आहेत.
हो बघ, हो बघ इथं.
हे एक कालेदा.
येऊन जायचं का खाली जायचं?
हा बघ एकदा मस्त पाण्याला चढ झालाय.
कालडा फुग.
बांधून काय बांधू किती राहू द्या, फांगडा नाही जायचं
बांगडा हे घे पिशवीत टाक.
हा बांधून ठेव,
पण ही बस बस झाली का एवढी? अजून लागतील ना आपल्याला?
पिशवी भरू ना ती.
हे देऊ का इथं?
हम्म दे स्वतः एवढा आग्रह करतोस तर. नाही पण नाही सांगताय तुम्हाला.
अजून अर्धा पण किती आहे?
या तर फुल झाला पाहिजे.
हा ती मेन भरायची आपल्याला. नंतर अजून एक हा हऱ्याच्या खिचान असेल एक.
हा ये
<laughs> तुझ्या खिचात पण पिशवी भरायची आहे ना.
हा
तू बघ, तू बघ तुझ्यात
इकडे आहे, या लवकर.
घ्या पटकन, घे घे या पकड. इथे पण अजून एक
एक मिनिट एक मिनिट.
गेला खालती.
आता फक्त हेच घे, फांगडच घे, फांगडच घे.
चांगलाच हो ना.
पिशवी आता तिकडे ठेवली ना. हे बघ तुम्ही टाकलास त्याच्यान पण एक होता. हे बघा मित्रांनो इथे एक आहे अजून.
बरी नाही दिसेल, बरी जरा उत्पन्न दिसेल.
काका घे.
फांग हम्म ठेव.
फायनली इथं आपल्याला भेटलाय मोठा खेकडा.
काटऱ्याचा तोड फांगडा.
सांगत जरा, सांगत
हा
बाबूराव यो
हम्म
राम बाबूराव असं तरी ना.
पिली पडतं ना त्याची. हम्म घे पिशवी आता घे, टाक पिशवी. तुला बरं खाली जा, खाली बघत बघत आहे का अजून तिथं?
बाबूराव निंग्र नाही बारका
बारका आहे ना.
बरं
हम्म, घे बारक्याला पण घे. रमेश बघा कुठे.
तो बाबूराव चालला.
रमेश माग बघा, माग लक्ष ठेव असा.
फायनली मोठा
<laughs>
जसा खाली तशी
ती बघ तू उतरत असेल कशी खाली पलताना सगळी. रमेश कुठे?
बांगडा
हा हा
तुझा याला आहे ना रे फांगडा याला
हम्म हो आहे ना, खाली येऊन पकड, इकडे ये, इकडून ये.
हाय पण हे वेगळा चांगला आहे, वेगळा आकाराचा.
वेगळा.
हम्म. तो जरा खबड खुबड असेल.
हा
ए आपली पिशवी दगड निघाल ना सगळी पाहिजे.
बघा कशी मित्रांनो, हा झालाय.
हा बघ खाबड खुबड
हा एक इथे आला, हा इथे एक पकडतोय.
याच्या टाकीन वरून वरून इथं आलाय. अरे याला पण मस्त फांगडा आहे रे. योगे मज्जा चालले पकडाय.
<laughs> ठेव तिथं.
त्याला बघ बरोबर
ती बघ खाली ते सोडून आलास का काय तू त्यांना?
काय नाही
झाले आठवला बाजार ना त्यांचा.
धर ती तू तुटले.
सोबत सोबत एक मी उभा राहिला दगडावर.
चालेल नको या बोलायचं
धर.
हा बघा, हा
याची याला एक पिशवी पाहिजे होती.
त्यांना पण एक बारके पिशवी पाहिजे.
तुम्ही याचे काय ते
गाठ्या किती मोठे ना, बारीक बारीक तर मस्त.
मार्केट खायला मजा येते ना. त्या बघ तुला पकडला बघ काटेरी झाडाने. रम्या परत गेला तिकडच, परत तिकडच गेला. राह तिथं पण.
इथे जाऊन आलो मी,
हम्म
चालन बरी
त्यांना पाण्यामध्ये लागलाय पकडायला. हाय रा, चल बरं वरती.
त्याला तोडलाय चांगला.
<laughs>
सोडलं ना तिथून तिथून.
चढ.
तो तो एक तिथे लपून राहिला तो बघ.
ते बारकी घ्यायची, बारकी पिशवीवर आहे ती पिशवी आहे.
हा तो
तो घे पिशवी घे, ठीक आहे.
मग मी घेऊन वजन झालाय थोडीशी.
ठीक आहे, बारकी पण त्याच्यात टाकायची
अरे असा डावका तोडलाय ना.
<laughs> मोठा ठेवलाय. <laughs> अह
ही पण टाकायची का त्याच्यात बारकी?
मग
नाही ते फांगड्यांच्या ह्याच्यात टाकली असती का
नको नको ते
नको ते, मग त्या दोन दोन पिशव्या अशा पकडायला लागतील मग परत आपल्याला.
टाकायचं
इथं वरतीच आला चोरी निघाल का?
मोठं आहे ते बारकं नाही.
त्याचा मी त्याला काढला होता ना मी,
गेलं त्यांचं जातात ना.
फांगडे झाड तोडले ते.
आपणच तोडून गेलो ना.
चला
या बघ याच्यान हा ए बघ पाल्या नाही.
अरे त्याला त्याला ही नाही ना.
ए नित्यानंद होत्या बघ, याच्या नाही बघ. हा तिथे गेलाय बघ. हा
नाही.
<laughs> हम्म. त्याचा फॅन्टॉप आहे तो. अर
चांगला आहे.
मित्रांनो, थोड्याच वेळात आपण किती खेकडे पकडले ते बघा. ना तुला मी दाखवतो ना. हम्म झाली का? नाही त्याला मिलं दगड पलटी मार बस. हा फांगडा तर भेटल मस्त होता होतं बघ.
बाप
तो ते दगडान गेला. एकटाचं काम नाही, दोघांचं काम आहे तुमचं आता. हा बघ. हम्म हम्म.
पकडला तीन दगडातून जाऊन.
नको का रे तुझ्या आपल्या
फांगडा घे ना त्याचा, फांगडा घे. ती बघ पुढं आहेत बघ, ती बघ ते ती बघ किती इंटन त्याला. ये इकडे. हा ते बघ, एक दोन तीन चार. हा तो एक घे. हे बघ इथं दोन मस्त आहे बघ. याला मोठं फांगडा आण. मी त्याला तो करतो त्याच्या पुढचा खाली पड त्याला. हा घे कटऱ्या. तो एक घे होतो, एक पाण्यात आहे तो एक घे. तो बघ, तो तो तिथं बघ तिकडे पिशवी जा पटकन. तो बघ तिकडे आहे फांगडा त्याने टाक.
अरे
होतो होते होते दगडान होतो एक तिथं. मी त्या तिकडे गेलाय.
दोन आहेत तसेच.
हा का?
बा असं पाहिजेत ना
हा मजबूत घे तो एक.
हे घे कॅच.
रवी.
अजून एक आहे चांगला आहे.
<laughs>
ते वैलार आपल्याला भेटतील तिकडे जाण्यापेक्षा उलट. अरे भाऊजा, अरे भाऊजा,
हे बघा काला काला आहे. हे बघा किती मोठा खेकडा आहे त्याच्यामध्ये मित्रांनो. हे बघ हे बघ हे बघ आला बाहेर.
काय बघ का.
हा अरे चिंबोऱ्या पकड, मोठी आहे पकड.
थांब थांब थांब.
मस्त चांगल्या साईजची मोठी साईजची चिंबोरी सापडली मित्रांनो.
बापा
हे बघा किती मोठी चिंबोरी सापडली.
हा ओरिजिनल चिंबोरी बसली.
बाबा हे करते त्या बाहेर काय
हा हा
आवली पण जायचं, आवली पडत
हा हलवा.
तिकडे तिकडे हो ना.
हं हलवा पडला बघ. हा हा दाखवा पिल्ली चिंबोरी सापडली. पिल्ले बघा, पिल्ल किती आहेत त्याच्यामध्ये मित्रांनो. हा हा थांब फोटो काढू एक आपले. हा तशी पकड.
येते का?
मस्त आहे. बघ बघ अजून बघ.
मित्रांनो तर आलो सापडला, आलो खाऊन बघूया आपण कसं लागतंय.
हे हो तिथे आहे ना ते तिथं बघ. हम्म
मस्त मित्रांनो. हम्म कसं वाटतंय?
मस्त.
मस्त आहे ना?
बघ इथे एक बसलाय मस्त.
आता पाय देऊन जातो.
आता आर्यन पाय देऊन जाता त्याच्यावर. हे बघा,
मामा का मामा बसला इथं.
हा हे बघ तास टोपला एक. हे बघ इथे एक खेकडा.
असं
आपल्याला काय आपला सापडला.
हे बघा इकडे एक झाडावर किती वरती चढला खेकडा. हे बघा हा एक इकडे नित्यानंदनी पकडला. हा एक हे बघा मित्रांनो. हा इथे हा बघा
आला खाली.
दगड.
नाही तर तसंच पाण्यात हे करायचं ना, सोडून ना.
धर पिशवी कर ना या.
<laughs> हा चढ वरती.
अरे दोन आहेत.
दोन का एक परमानंट बिलवाला असेल त्याच्यानंतर.
तो परमानंट होता.
तो परमानंट होता ना एक.
हो रामजी बाबा, रामजी बाबा.
गामूच चांगला लागला.
बघा कशी पडले. अळव अळव
बघा.
बघ आता एवढा आग्रह करतोस काय? या इथं समोर.
अरे मी तर बघलो.
हा तिथं घे थांब, कटिंग करू बरं त्याला.
हम्म गेला गेला. फांगडात पकड त्याचा. फांगड्याला पकडणार खेच बस बाहेर, तो फांगडा ऑटोमॅटिक सोडील. हो हो
माझे माझे
एक नेहले पे दहला
माझी गेम करायची.
हम्म.
पुष्पा भाई, ये देख ये होतो काय
पुष्प भाई
काय पुष्पा भाई
काय चाल
कुठं इकडे गेला? जाऊन देस.
गेम केली त्याने.
<laughs> अखाच घे त्याला. चावला. <laughs>
ह्याच्यात टाकू.
हा टाक.
गो गो.
होती बघ, होती बघ, होती तीन एका जागा ना. इकडं बघ कशी. हा पकड पटापट.
आता काय करू? ही ती पिशवी पण भरू ही.
तू माझ्या तुझी मागं बघ, ती दोन चाललं होत्या, एक एक तिकडे चालला नाही.
ना.
हा
या
जाऊ.
ना तू बसलेल तिथं एक आहे बघ.
याखाच घेऊ का?
नाही त्या फांगडाच घे त्याचा म्हणून.
शंभर तर पिले एकच जागे असतील त्याला.
पिशवी ठेव आता खाली तू, पटापट मोड फांगडा सगळे त्यांचं.
दोन्ही घेऊ काय?
हां नाही एकच फांगडा घ्यायचा कधी नाही तर व्यवस्थित मोडायचा, करायचा नाही. हा तिथं होते बघ दगडा, हा तिथं तिथं आहे बघ.
दोन हे दरे काटर बाय.
<laughs> तर कुठं गेला? त्या या इकडं आला आहे बघ.
हे बघ, हे बघ.
हो त्या एक त्याच्या निघला त्याचा फांगडाच घे.
नुसता तुझा आपण पडतो.
अरे
हो त्या त्या एक निघला बघ तिथं अजून एक. हो ते
अरे तू अशी ठेवी पडशील ते.
त्याच्या खाली गेला बघ.
अरे ऐक ना, आता घे ना. कोण कोण
हे नाही काय पाण्याने बघ ते एक ते
मस्त पिली सोडून.
फांगडाच घे.
कोणाला घे
हम्म इकडे याच्याने होती बघ. या एक इथं एक त्या तिथं
दाखव कुठे त्याला फांगडा नाही.
या घे ना त्या चिपटी नाही बघ खाली. चावू दे या. <laughs> चावला बघ. ए या बघ इथं एक निघला परत. मग कसं काय आहे तिथं म्हणजे पाल्यान हान ना पाला तुम्ही वाकराला तर भेटतील.
त्या पाखरूला उठता नाही आहे
हम्म या बघ इथं एक
ये ए बेकार चालता नाही ये धर काटर बाय.
घे. काटर बाय दाखव पिशवीन तिथे होत्या बघ ना.
अरे फांगडा पण गेला तिकडे. ए रवी इथे कुठे चालू होतास?
हम्म अरे
इथे इथे
हे बघ इथे पट्टी आहे बघ. अरे
होते खाली बघ ना. हो तिथं हा तिथं हा होत्या.
धर
हम्म दगडे उचक दगडी दुनिया जास्त
हाय बघ, हाय बघ, मागं गेला, मागं गेला. हाय बघ,
होतो बघ एक मोठा आहे त्याच्यात. होतो हो ना मच्छर चावते का काय चावते?
पाल्यात पाल्यात त्याच्यात पण गेला.
हा बघ.
म्हणजे कांगडा घे, घे टाका घे. ते पाल्यात गेला तर हा.
लेफ्ट हँड.
हा
आवाज आला तो
अरे का
आता नाही बघ. तुम लोग भी ना चंगादर की तरह सोचते हो. <laughs> चावला
कडक मस्त.
धर धर याला बघून दे नाही बघ.
<laughs> जैसे दगडी उचका दगडाखाली हानते.
ये धर थांब.
बघ सिटी मधला माणूस कसा खेडेगावातली फेल केला खेडेगावाला.
कुठं रे आता?
ते बघ, त्या एक तिकडे हिंट बघ, त्या बघ ते.
कुठं?
घरात मारतो.
दोघांनी कसं?
मित्रांनो, फायनली आमचे खेकडे पकडून झालेले आहेत आणि भरपूर असे खेकडे पकडलेत आम्ही आणि जास्त शूट पण आपण केले नाही, पण आम्ही थोडे मेन मेन थोडेसे शॉट घेतले. तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतो का किती आम्ही खेकडे पकडलेत ते. हे बघा, ही पिशवी एक भरले खेकड्यांनी, हे एक भरले आणि त्याच्यामध्ये नुसते फांगडे आहेत, डेंगे. हे बघा, आमची मंडळी कशी थकून ना बसले. हे बघा, हा ही ठाण्यावरून स्पेशल मागवलंय. हां, चला मित्रांनो, आता आपण घरी जाऊ. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो की आपण किती खेकडे पकडलेत ते. बघा, व्ह्यू बघा किती जबरदस्त दिसतो. दोन्ही पकड. <laughs> जर पाणी पितोस ना, उचक दरवाजा. बघा किती.
तुझे लागल गावात
अरे मला माहित नव्हतं कुठे आहे.
हा? बघ आम्ही शंभर आणल्या.
अरे सुटला का नाही?
भरून टाका.
ए शेवली घे.
पकड पकड,
तू हे पडली ना.
चढून नको देव.
खतरो का खिलाडी या.
हम्म.
गेली.